नमस्कार, SK न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आयडियल स्कूलचे विद्यार्थी चमकले. मेरा युवा भारत, सांगली युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार आणि SK's Mahankali sports academy Kavathe Mahankal यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत विविध खेळ प्रकारात आयडियल पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून उपस्थितांची वाहवा मिळवली. सदर स्पर्धेत सहभागी खेळ प्रकार आणि विद्यार्थी खालीलप्रमाणे: स्लो सायकलिंग, अवधूत बंडगर प्रथम क्रमांक आणि जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड. कबड्डी स्पर्धा मुले द्वितीय क्रमांक आणि सहभागी खेळाडू अवधूत आप्पासाहेब बंडगर, शौर्य तात्यासाहेब भोसले, संस्कार अण्णाप्पा हजारे, अभिषेक विजय हंगे, कौस्तुभ योगेश जाधव, स्वराज संजय चव्हाण, चैतन्य विठ्ठल लंगोटे, धैर्य तात्यासाहेब भोसले, तन्मय प्रसाद गुरव, ओमकार शशिकांत चव्हाण, सुमित राहुल बोधगिरे, प्रेम वैभव तेली, विघ्नेश विठ्ठल वनमोरे, शिवकुमार आनंदराव जाधव. जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेले खेळाडू शौर्य तात्यासाहेब भोसले, कौस्तुभ योगेश जाधव, संस्कार अण्णाप्पा हजारे, अभिषेक विजय हंगे, अवधूत आप्पासाहेब बंडगर. खो खो स्पर्धा मुली तृतीय क्रमांक आणि सहभागी खेळाडू संस्कृती संदीप दौंड, प्राजक्ता प्रवीण गेंड, स्नेहा राहुल बोधगिरे, रुद्राणी रणजित खोत, तनुश्री पांडुरंग कदम, विश्वजा विष्णू पाटील, उत्कर्षा उदयकुमार बनसोडे, आराध्या विजय हंगे, श्रेया तानाजी भोसले, अनुष्का गणेश सहाने, देवकी अजितराव जगताप. जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेले खेळाडू संस्कृती संदीप दौंड आणि प्राजक्ता प्रवीण गेंड. शाळेत आयोजित कार्यक्रमात प्राचार्य पंढरी चेके सरांच्या हस्ते सदर विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. धन्यवाद.